अष्टांग सुचलं, दहापारमिता सुचल्या, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय सुचलं. तृष्णेमध्येच दुःख हे बुद्धांनी सांगितलं. जाता जाता बुद्ध म्हटले अत्तदिप्प भव. किती मोठा विचार आहे. त्रिसरण म्हटलं मागाशी, पंचशील आपण म्हटलं, अर्थ समजून घेऊया. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे काय? मी माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकारणं म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि. जो माणूस स्वतःच्या बुद्धीला पटते तो स्वीकारतो, तो सुखी होतो. हिंदू धर्मामध्ये पटणारे स्वीकार देतात का? सांगा की. दसरा झाला काल, मी एका गावात गेलो, मावशी म्हटलं पोळ्या का करलाय? दसरा आहे दसरा. म्हटलं साहेब कुठे गेल्यात? ती म्हटली साहेब सोनं लुटायला गेलाय. बुद्धं शरणं गच्छामि. सोनं लुटायला हाय का ते सोनं? मांगा माराची माणसं आदल्या रात्री काट्या कुट्यात वनात जंगलात जातात, आपट्याचा पाला तोडून गावाच्या माळावर रचलं बिंड, यांचं झालं सोनं. आणि आमचं गडी स्त्रीचे कपडे घालून कुठं सोनं लुटायला. ए झुंबर त्या बिंड्यावर आपट्याचा पाला येताना चांदी म्हणून जुंधळ्याचा पाला, अरे कुठे गेलता सोनं? अरे पाला आहे की पाला. बुद्धं शरणं गच्छामि. डोळ्याला दिसतो. बुद्ध म्हटले नाक, कान, डोळा, त्वचा, जीभ कशाला दिले? जे दिसतंय त्याच्यावर विश्वास ठेव, जे कानाला ऐकायला येतं त्याच्यावर विश्वास ठेव, जे त्वचेला जाणवतंय त्याच्यावर विश्वास ठेव, नाकाला गंध येतो त्याच्यावर विश्वास ठेव. ढेकून मारून नाकाला लावलं हा हा म्हणताय का तुम्ही? वास येतो त्याच्यावर विश्वास ठेव. पंच इंद्रिय कशाला दिलेत बुद्ध म्हणतात, पण या हिंदू धर्मानं आम्हाला पाल्याला सोनं म्हणायला लावलं. आणि पाला सोनं कसं आहे सोनं आता? हे येते पाला घेऊन गावात जाते, सोनं घ्या कडाकण्याच्या, सोनं घ्या, कडाकण्यावर सोनं देऊन येते. गुलाम हा तुम्ही गुलाम. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे बुद्धीला जे पटतं ते स्वीकारणं म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि, तो सुखी होतो. मी एक 5 मिनिटं घेतो. अलीकडे आमची पोरं गणपती बसवा लागल्यात, मला आश्चर्य वाटतंय. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकारणं म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि. जे पटतंय ते स्वीकारणं सुखी होणे बुद्धाने सांगितलं. गणपती, मी त्या मुंबईला गेलो गणपतीच्या उत्सवात, 2 कलरचा गणपती बघितला, एक निळा आणि भगवा. एका बाजूला निळा, दुसऱ्या बाजूला भगवा. अरे म्हटलं असं काय, युती झाल्या म्हटलं, युती युती झाल्या.
कुठंतरी ताण देऊया बुद्धाला. बुद्धाने सांगितलंय ना. आणि बुद्ध तो गणपती कसा आला? मी टीव्हीला बघितलंय. गणपतीच्या काळात पार्वती आंघोळीला बसली होती आणि तिच्या घराला दार नव्हतं, म्हणून आमची दारं नसलेलीच घरं होती पूर्वी. घराला दार नाही. नवरा शंकर जंगलात गेलता त्रिशूल घेऊन, नाग घेऊन. तिला वाटलं बागशीनं पुरुष माणूस कोणतर आला तर माझं कसं व्हायचं, म्हणून अंगाला घासून घासून मळ काढला, मळापासून पोरगं तयार केलं, त्याला दांडकं दिलं, उंबऱ्यावर बसवलं, कुणाला आत सोडू नको. तवर शंकर आत पाव टाकल्यावर गणपतीने पाय वाढला. अरे तो कोण, अरे तो कोण, दंगा येट दोघांचा, ही काय पाय सोडून ही काय जाई ना. आणि हा दंग्याचा त्या पाय धरण्याचा राग शंकराला, सगळ्यात रागीट देव शंकर, त्या रागापोटी एका झटक्यातच पोराचं मुंडकं तोडलं. दंगा बघून पार्वती आहे तशी म्हणजे माझं पोरगं कुठं आहे? नवरा म्हटला जाताना नव्हता, आता तर माझं पोरगं मला पाहिजे. बायको म्हणता माझं बाप, नवरा म्हणजे मगाशी ना, नाही नाही माझं मला मला मुलगा पाहिजे. बायकोचा हट्ट म्हणजे तुम्हाला माहित आहे, शंकर फेसाळ ते म्हणा अरे जाताना पोरग नव्हतं, आता नाही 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 मला माझं पोरग पाहिजे. हा बायकोचा हट्ट पुरवण्यासाठी अंतर्ज्ञानी शंकराला गणपतीचं मुंडकं सापडाना, गरीब हत्ती चालला आता उभ्यानं तोडला, जोडला आणि घे म्हटला तुझं पोरग. बुद्धं शरणं गच्छामि. अरे प्राध्यापक सुकुमार कांबळेचं बी पॉझिटिव्ह रक्त आहे, पण ए पॉझिटिव्ह मला चालत नाही माझ्या ऑपरेशनला. हाय का असलं कुठलं ऑपरेशन? धड माणसाचं मुंडकं हत्तीचं आणि काटा केलाय, बसायला उंदीर घ्या. अरे उंदराचा जीव केवढा, माणसाचा केवढा, हत्तीचा कुठं तर तर्कशास्त्रात तर बसते काय हे? बुद्धं शरणं गच्छामि. तुम्ही बुद्ध आहात, माणूस आहात. ह्या व्यवस्थेनं माणसाला गुलाम बनवलंय. पोरग झाले की पळत जाते बामणाकडे, पोरग झाले तर मग काय करू, नाव सांग. मग त्यानं कॉम्प्युटर तयार केले. तुझं नाव काय? कांबळे. केवर बटन दाबले की दगड्या धोंड्या पांड्या कचऱ्या असेच बाहेर पडतात ना. हे तुला काय ठेवायचं ते. म्हणून आमच्या दगडू आहे, किरू आहे, कचरो आहे का नाही, कचराच आमचा. पोरग माझं का बामणाचं? तुमचं पोरग आहे ना, नाव ठेवा ना. बुद्धाचं नाव सिद्धार्थ आपलं नाव आहे, दगडू तिकडलं आहे. नाव ठेवायचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. ती व्यवस्था तुमची, तो धर्म तुमचा.
तुमचा होऊ शकत नाही. अरे गाडी घेतली तरी ते स्वतः गाडी काढत नाही शोरूम मधून, त्याला जाऊन विचारतंय कधी गाडी काढ घेतले पळी की तिकडे, तुला काय लागलंय, पैसा तुझं, बँक तुझी, सगळं तुझं, घेत पळी. हा हा, त्याला जाऊन विचारायचं. आणि मग तो सांगणार लिंबून मिरची बांध. त्या मिरचीचा, लिंबूचा, गाडीचा, लोखंडाचा काय संबंध आहे का? गुलाम आहात तुम्ही, गुलाम, गुलाम आहात. घर बांधताय घर, पैसा बँकेचं, नोकरी ह्याची, स्लॅब टाकायला चिखल तुडवत हे, आणि एकदा स्लॅब पडला की तिकडे जाते. घरात कधी जाऊ, बांधलेच घुस की. हा हा, त्यांना सांगायचं कधी जायचं. आणि म्हणून बुद्धां शरणं गच्छामि, बुद्धाने सांगितलं तू तुझ्या बुद्धीला पटेल ते स्वीकार आणि सुखी हो म्हणून सांगितलं. धम्मं शरणं गच्छामि म्हणजे मी माझ्या तत्वाला शरण जाईल. आणि जो समाज स्वतःच्या तत्वानं जातो, विचारानं जातो, त्या संघाला, समाजाला शरण जाणं म्हणजे संघं शरणं गच्छामि. हे त्रिशरण. पंचशील आहे, मगाशी म्हटलं आपण, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समा, मराठीत सांगूया. पंचशील म्हणजे मी दारू पिणार नाही, खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, हत्या करणार नाही. एवढं जरी पाळला असा तुम्ही तरी सुद्धा माणूस होत आहे. बाबासाहेब म्हटले, बुद्ध म्हटले, पंचशिलातलं एक शील जर ढासळलं तरी इमारत ढासळते. <clears throat> कोणतर म्हणाल सर सगळं ऐकतं की 100 मिली घेतो की नाही बाबा, 100 मिली घेणारा दारू पिणार, खोटं बोलणार, चोरी करणार, हत्या करणार, व्यभिचार करणारच. व्यभिचार करणं याचा अर्थ बुद्धांनी सांगितलंय, वाईट नजरेने बघणं सुद्धा तो व्यभिचार आहे. तुमच्या डोळ्यात नजर असू दे, मनात भाव असू दे, व्यक्ती एक, भूमिका तुमच्या अनेक आहेत. बाप म्हणून एक भूमिका तुमची वेगळी आहे, मुलगा म्हणून तुमची भूमिका वेगळी आहे, म्हणून तुमची एक भूमिका वेगळी आहे, कुटुंब प्रमुख म्हणून तुमची भूमिका वेगळी आहे. त्या प्रत्येक भूमिकेला कसा दाद द्यावी, कोणती भूमिका कशी वटवावी, माणसानं माणसाशी कसं वागावं हा सांगणारा धम्म म्हणजे गौतम बुद्धाचा धम्म आहे. समजा तुम्ही रामायण नाटक बघत बसला आणि हनुमंताचा चेहरा घालून येऊन तो रामाचा बोलायला लागला तर दगडफेक होईल का नाही? चेहरा हनुमंताचा दिसतो, बोलतो रामाचं. दारू पिणाऱ्यांची जो दारुडा आहे त्याची सगळी ही पंचशिलाची तत्व ढासळतात. तो सगळीकडे सारखंच कॅसेट लावतो, आईजवळ तेच बोलतो, बाजवळ तेच बोलतोय, मुलाजवळ तेच बोलतोय. पोरगा अभ्यासाला बसले तर त्या पोराच्या पाठीवर पाय देऊन पलीकडे जाऊन आईला शिव्या देऊन मारतोय. दुःखी होतोय, दुःखी.
शिव्या द्यायला काय ट्रेनिंग घेतलंय का आपण? एक आम्ही शिवी दिली तर पुढचं चक्कर येऊन पडलं असल्या शिव्या आहेत आपल्याकडे. म्हणून मानसशास्त्रामध्ये सायकॉलॉजिस्ट म्हणतोय, पहिले ती 10 वर्षी कोरी कॅसेट आहे, कोरी कॅसेट मुलांची. त्याच्यासमोर जे वागाल, जे बोलाल, जी कृती कराल ते सगळं त्याच्यावर बिंबतं आणि तेच कॅसेट आयुष्यभर लागते. आणि ह्या सूत्राचा, ह्या सिद्धांताचा आधार ह्या देशात या ब्राह्मण्य लोकांनी घेतलेला आहे. त्यांना माहीत आहे कोरी कॅसेट आपलीच भरली पाहिजे आणि म्हणून टीव्हीला त्यांनी आता लावलंय. टीव्ही समोर कोण बसतंय? बायकान पोरच. घर घर की कहाणी, सास भी कभी बहू थी, पवित्र रिश्ता, रात्रीचा खेळ चाले, हे सगळं देवाचंच आहे, आहे का नाही? कुठलीही सिरियल बघा तुम्ही. म्हणून आमच्या बायका 9 दिवस साड्या नेसून चालल्यात टीव्हीतलं बघून. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, टीव्ही हे साधन सायन्स आहे. सायन्सच्या आधारे माणसं शानी व्हावी म्हणून सायंटिस्टनं हे साधन काढलंय. पण भारतातल्या हिंदुत्ववाद्यांनी, ब्राह्मण लोकांनी त्या सायन्सचा वापर करून आम्हाला अडाणी ठेवण्याचा चंग बाळगलेला आहे. म्हणून सगळ्या सिरियलमध्ये हिंदू धर्माच्या देवदेवता दाखवल्याशिवाय ती सिरियलच पुढे जात नाही. बघा, वड सावित्री आले की सिरियलमध्ये बायका फिरायला दोरं बांधून, 7 जन्मी ह्योच मिळावा म्हणून. मी एका मैताला गेलो तो मैताला गुलामी काय असते बा, मैताला गेलो तो ती बायको रडत होती मेलेल्याची. अरे राजा, मला दारू पिऊन पिऊन कोण मारणार आहे म्हणून अशी बडवून रडत होती. अरे राजा, मला आता दारू पिऊन कोण मारणार आहे म्हणून रडत होती. एवढी गुलामी त्या धर्मामध्ये आहे. त्या गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. ते बंड करण्यासाठीच अशा प्रकारचे प्रोग्राम आपणाला ठेवावे लागतात. तुम्ही त्या स्वरूपाचं बंड केलं पाहिजे. आम्ही हिंदू नाही, आम्ही माणूस आहोत आणि माणूस म्हणजे बुद्ध आहोत. बुद्धानं बदलायला संधी दिल्या, बुद्धानं बदलाला संधी दिल्या. इतर धर्मामध्ये बदलाला संधी नाही. शब्द आणि शब्द खरा, त्याच्या पलीकडे जायचं नाही. बुद्ध म्हटले वातावरण बदलतंय बदल, विभाग बदलतोय बदल. बुद्धांनी मटण खायचं असं कुठं सांगितलेलं नाही. बुद्ध आणि जैन याच्यामध्ये फरक आहे. जैन माणूस म्हणतोय ढेकून सुद्धा नेऊन सोड, मारू नको. पण बुद्ध म्हणतात जीव जीवावर जगतोय. जीव जगायचा असेल तर जीव जीवावर जगतोय, जीव मारायचाच नाही म्हटलं तर जीव जगणार नाही, हे बुद्धांनी सांगितलंय. म्हणून चीनला गेले बुद्ध, भिक्खू काय खातात? खेकडं पण खातात, खावं लागतंय. बुद्ध म्हणतात बदल, बदलाची संधी देणारा हा धम्म आहे. जगामध्ये बुद्ध धम्म सोडला तर बदलाची संधी कुठलाही धर्म देत नाही. म्हणून गौतम बुद्धाचा धम्म श्रेष्ठ आहे. त्या धर्माला आपण सगळ्यांनी स्वीकारावं. मी जाता जाता विनंती करतो, घरातले देव तर काढूच, पण कागदावरला हिंदू कसा काढणार? बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे, मला आज ना उद्या हा देश बुद्ध करायचा, त्या अनुषंगाने आपली पावली पडतील, ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.